मुंबईत असलेले सिद्धिविनायक मंदिर हे भारतातील श्री गणेशाच्या सर्वात प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. त्यामुळे श्रद्धास्थान असलेले हे सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये देश विदेशातून अनेक सेलिब्रिटी मान्यवर भेट देत असतात. त्यांपैकीच आज शुक्रवार दिनांक 24 मे रोजी राघव चढ्ढा, जे पंजाबमधील राज्यसभेचे सर्वात तरुण खासदार आहे आणि त्यांची सहपत्नी परिणीती चोप्रा ही बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे, यांनी आज एखाद्या सर्वसामान्य भक्ताप्रमाणे सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतले. तसेच यांनी सिद्धिविनायकची पूजा करून त्यांना श्रीफळ आणि फळांचा नैवेद्यही अर्पण केला. News 18 local, Priyanka Jagtap, Mumbai.